नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट आहे. दोन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होणार, नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आणि बळीराजाला आले सोन्याचे दिवस. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सरसकट कर्जमाफीला सरकारची मंजुरी कशा पद्धतीने मिळालेली आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, बळीराजाला सोन्याचे दिवस आले, सरसकट कर्जमाफीला सरकारची मंजुरी. बघा, पीक कर्जमाफी या ठिकाणी दोन हजार चोवीस, पीक कर्जमाफी दोन हजार चोवीस. सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारच्या योजना सुरू केल्या आहेत आणि त्यापैकी एक किसान क्रेडिट कार्ड योजना आहे, ज्या अंतर्गत शेतकरी त्यांच्या शेतीसाठी बँकांकडून कर्ज घेतात, परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे पिकांचे मोठे नुकसान होते आणि त्यांचं पीक या ठिकाणी खराब होतात आणि बँकेकडून घेतलेले कर्ज ते वेळेवर फेडू शकत नाहीत. हे लक्षात घेऊन सरकारने शेतकरी कर्जमाफी योजना नावाची दुसरी योजना या ठिकाणी सुरू केली. किसान क्रेडिट कार्डद्वारे बँकेकडून कर्ज घेतलेल्या कोणत्याही शेतकऱ्याने हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. बघा, किसान क्रेडिट कार्डची खास गोष्ट म्हणजे कर्जावर जास्त व्याज द्यावे लागत नाही. याचा अर्थ तुम्हाला कमी व्याजदरात कर्ज मिळू शकते. आता आपण या योजनेच्या फायद्यासोबतच ते कसे लागू करता येईल याबद्दल देखील आपण पाहणार आहोत माहिती. लोन विवर अपडेट दोन हजार चोवीस. बघा, लोन विवर अपडेट शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ होणार. बघा, शेतकरी कर्जमाफी योजनेचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार, तर शेतकरी कर्जमाफी योजनेचा शेतकऱ्यांना काय फायदा होईल, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळू शकते. सरकारच्या या कर्जमाफी योजनेत दोन हजार चोवीस पासून कर्जमाफी होणार आहे. मात्र या योजनेचे नाव फक्त शेतकरीच, या योजनेचे फायदा हे फक्त आणि फक्त शेतकरीच घेऊ शकतात, जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत आणि त्यांच्याकडे कर्जांची परतफेड करण्यासाठी खरोखर पैसे नाहीत, अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून सर्वात प्रथम या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. मात्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याचे नाव तसेच किसान कर्ज माफी योजना दोन हजार चोवीस या वर्षी जाहीर झालेल्या यादीत तुमचं नाव तुम्ही तपासू शकता.
बघा, अशा पद्धतीने लोन विवर अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.